करू का?
नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये स्वागत. आपण आले आहे वैजापूर तालुक्यामध्ये शहरमध्ये. तर आपल्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं आलेलो आहे चौकामध्ये. तर आपण जाणून घेणार आहोत आपल्यासोबत मराठा बांधव चलो मुंबई. तर या संदर्भामध्ये मोतीलाल भाऊ तर यांनी राजस्थान का पुन्हा बाहेर राज्यात जो जो प्रचार केला, एक एक मराठा लाख मराठा, या संदर्भामध्ये मोतीलाल भाऊ आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहात. तर ते वैजापूरमध्ये आपण प्रॉपर आलेलो आहोत. तर आपण जाणून घेणार आहोत जे आज शहरमध्ये बी बैठक झालेली आहे, तर या संदर्भामध्ये मध्ये बी आणि या आरक्षणची त्यांची जी जबाबदारी सोपवली होती, तर या संदर्भामध्ये आपला परिचय.
मी मोतीभाऊ वाघ, मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक महाराष्ट्र. मी या ठिकाणी आपणास विनंती करीत आहे की आज आपली वैजापूर शहरामध्ये जी 24 तारखेला रविवारी बैठक झाली आणि ही मराठा समाजाची बैठक होती. वैजापूर तालुक्यामधून सर्वात जास्त पब्लिक मराठा समाजासाठी आपल्याला मुंबईला जायचं आहे आणि आम्ही कळकळीची विनंती करत आहोत की आपण सर्वांनी आपले जे काम धंदे जे काय असेल ते बाजूला ठेवून आपल्या रक्तासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या मुलाबाळासाठी, त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी आपण सर्वांनी यावेळेस मुंबईला यायचं आहे. 29 तारखेला जरांगे पाटलाच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला सर्वांना सहभागी व्हायचं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
मोतीलाल भाऊ, तुम्ही जे राजस्थानच्या अंग गेले का बा जे तुमच्यावर जी जबाबदारी सोपवली, त्या संदर्भात थोडं मार्गदर्शन.
मी मध्य प्रदेश प्रभारी व राजस्थान प्रभारी म्हणून त्या ठिकाणी जे आमचे मराठा बांधव आहे त्यांना आम्ही विनंती करण्यासाठी गेलेलो होतो आणि त्यांना सांगितलं की आपण सुद्धा मुंबईला यायचं. त्यांनी आम्हाला सांगितलं की आपणा सर्वांना या ठिकाणी मराठा समाजाचे आपण एवढे मोठे कार्य करत आहात आणि आपण आपल्या शब्दाला, विनंतीला मान देऊन आम्ही मुंबईला निश्चित येणार आहोत, ही आम्हाला त्या लोकांनी विनंती केली.
मोतीलाल भाऊ, का अशी माहिती बरोबर तुम्ही स्वतःला स्वतःच्या गाडीला सुद्धा एक मराठा लाख मराठा चलो मुंबई, तर या संदर्भात.
हा, आम्ही हे संदेश देतो आहे समाजाला की आमच्या गाडीला एक मराठा लाख मराठा आम्ही सांगितलेलं आहे आणि हे आमचं जे गाडी वाहन आहे हे समाजाला सांगतंय की आपण सुद्धा मुंबईला जायचं आहे आणि हे आमची दिशा नाही. या गाडीचं जे बॅनर बघितलं तर त्यामध्ये उत्कृष्ट आम्हाला प्रतिसाद मिळत आहे समाजाला.
खरोखरच मोतीलाल भाऊंनी तेव्हा पहिलं स्वतःपासून सुरुवात केली. स्वतःच्या गाडीला एक मराठा लाख मराठा असे बॅनर चिटकवले आणि चलो मुंबई. तर मी K,B न्यूजसाठी संदीप बॅके, वैजापूर.